तिथे पुण्याला सकाळपासून अनेक लोक मतदानासाठी गर्दी करताना दिसतात. त्यात मराठी कलाकारही मागे नाही. सुप्रसिद्ध दिग्दर्शक अभिनेते Pravin tarde यांनी आपल्या पूर्ण परिवारासोबत मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मतदान करणं आपला अधिकार आहे आणि सगळ्यांना तो निभावला पाहिजे असं मतही त्यांनी व्यक्त केलं. Pravin tarde यांच्या संपूर्ण कुटुंबाशी बातचीत केली आहे प्रतिनिधी श्रेयस सावंत.
मतदान आपला अधिकार आणि हाच अधिकार बजावताना दिसतोय. ह्याच्यापेक्षा मोठा सोहळा नसतो कोणता. आज तो सोहळा आहे, काय सांगाल?
बघ, लोकशाहीतला सगळ्यात मोठा उत्सव कुठला तर मतदानाचा दिवस, निवडणुका. आणि तो उत्सव आम्ही अख्ख्या विथ फॅमिली सेलिब्रेट केला. आज आईवडील पण आले. आमचे वडील आत्ता 81 आहेत, तरी आमचे वडील म्हटले मी ज्येष्ठ नागरिकांच्या ह्याच्यात थांबणार नाही, मी रांगेतून जाऊन करणार, कारण एकदम ते शेती करून आलेत रे आत्ता इकडं, त्यामुळे छान मतदान झालं.
खूप खूप म्हणजे खूप गर्दी होती आणि मी सगळ्यांना 100 लोकांना सांगितले, बायकांना मतदान करा म्हणून.
हा बघ कसं आहे, कुणाला करा असं नाही बोलली ती, मतदान करा ही जागरूकता पाहिजे.
आपल्या नाही.
किती आनंद होतोय पूर्ण फॅमिली सोबत इकडे यायला, कारण मतदान हा आपला अधिकार आहे आणि तुम्ही तो बजावला.
आम्हाला खूपच आनंद होतोय. आम्ही दरवेळी मतदानाच्या वेळेस सहकुटुंब सहपरिवारच येत असतो आणि यावेळी गर्दी खूप आहे. जवळजवळ तासभर आम्ही रांगेत थांबलो होतो. एवढी गर्दी बघून प्रचंड आनंद होतोय की पुणेकर एवढ्या मोठ्या संख्येने आपल्या देशासाठी, आपल्या शहराच्या भविष्यासाठी बाहेर पडलेले आहेत. ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि आनंद काय होतोय की रांगेत थांबायला मजा येते.
पण या सगळ्यानंतर आपण नेहमी असं म्हणतो की मतदान केलं पाहिजे तरच आपल्याला एक मुद्दा आहे बोलण्यासाठी, आपल्याकडे हक्क काय तो आपल्या मतदानाचा, आणि तो तुम्ही बजावला.
हो, 100% मतदान केलं पाहिजे, कारण मतदान केलं तरच तो हक्क मिळणार आहे तुम्हाला प्रश्न विचारण्याचा, तुमच्या गोष्टी तुम्हाला ज्या हवेत त्या करून घेण्याचा. आणि संपूर्ण पुण्यात आता हा उत्साह आहे, मी पाहतोय. जवळजवळ 5-6 मतदान केंद्रावर पण मी गेलो होतो, रांगाच्या रांगा लागल्यात. लोकशाहीचा हा उत्सव साजरा करण्यासाठी लोक जोरदार बाहेर पडलेत, धमाल सगळे.
ओमकार सोबत श्रेयस सावंत, Pudhari News, पुणे.